नमस्कार मंडळी, तुमचं स्वतःचं स्टार्टअप सुरू करण्याचं स्वप्न आहे का? कदाचित तुम्ही आधी स्टार्टअप सुरू केलं देखील असेल, पण सुरुवातीचा खर्च, गुंतवणूक आणि नफ्याचा विचार आणि त्यावर लागणारा इन्कम टॅक्स या सगळ्यांचा विचार करताना डोकं गरगर फिरतंय. तर ही तुमच्यासाठीच एक खास खुशखबर आहे. भारत सरकारने स्टार्टअपसाठी एक जबरदस्त योजना आणली आहे, जिच्या अंतर्गत सलग तीन वर्ष तुम्हाला कोणताही इन्कम टॅक्स भरायचा नाही, शून्य टॅक्स. आणि ही सवलत दिली जाते इन्कम टॅक्स ऍक्टच्या section eighty A C अंतर्गत. आपण आज याच योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. ही योजना नेमकी काय आहे, कोण पात्र आहे, नेमकी काय प्रक्रिया आहे आणि यातून तुम्हाला नेमका काय फायदा होतो, हे सर्व आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वात सुरुवातीला समजून घेऊयात की section eighty A C नेमकं काय आहे. तर ही भारत सरकारची एक टॅक्स हॉलिडे योजना आहे. योजनेचा उद्देश म्हणजे देशामध्ये उद्योजकता वाढवणे आणि नवीन स्टार्टअप्सना आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी सुरुवातीचा पाठिंबा देणे. आणि या अंतर्गत जर तुम्ही सरकारमान्य स्टार्टअप चालवत असाल तर तुम्हाला पुढील तीन वर्ष पूर्ण टॅक्स सूट मिळते आणि हे तीन वर्ष सलग असावेत, पण ती कोणत्याही दहा वर्षाच्या कालावधीमध्ये निवडता येतात. म्हणजे जर तुम्ही स्टार्टअप दोन हजार तेवीस मध्ये सुरू केलं तर तुम्ही दोन हजार चोवीस ते दोन हजार सव्वीस किंवा दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस अशी सलग तीन वर्ष tax free period साठी अर्ज करू शकता. आता पाहूयात की यासाठी नेमकं कोण पात्र आहे. section eighty A C अंतर्गत टॅक्स सवलत मिळवण्यासाठी काही अटी आहेत. पहिली अट म्हणजे तुमचं स्टार्टअप भारतामध्येच नोंदणीकृत असलेलं असावं. त्याचबरोबर दुसरी अट म्हणजे कंपनीचे स्वरूप प्रायव्हेट लिमिटेड कंपनी किंवा लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप म्हणजे एल एल पी असणं आवश्यक आहे. तिसरी अट म्हणजे स्टार्टअपची स्थापना एक एप्रिल दोन हजार सोळा नंतर झाली असावी. चौथी अट म्हणजे वार्षिक उलाढाल शंभर कोटी रुपयांपेक्षा कमी असावी. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही जे प्रोडक्ट, सेवा किंवा बिझनेस मॉडेल घेऊन येताय ते नवीन, नाविन्यपूर्ण असावं, म्हणजे इनोव्हेटिव्ह आणि सामाजिक किंवा आर्थिक समस्येचं समाधान देणार असावं. यामध्ये आता पाहूयात की dpiit म्हणजे नेमकं काय. तर dpiit म्हणजे Department of Promotion of Industry Internal Trade, Bharat सरकारचा एक महत्वाचा विभाग. जर तुम्हाला section eighty I A C अंतर्गत कर सवलत हवी असेल तर तुमच्या स्टार्टअपने dpiit कडून मान्यता मिळवणं अनिवार्य आहे आणि ही मान्यता मिळाल्याशिवाय सरकार तुमच्या स्टार्टअपला ऑफिशियली रेकॉग्नाइज्ड मानत नाही. आता ही dpiit मान्यता नेमकी कशी मिळवायची? सर्वप्रथम स्टार्टअप इंडिया या अधिकृत पोर्टलवरती लॉग इन करा. रजिस्टर सेक्शन मध्ये तुमचं स्टार्टअप प्रोफाईल तयार करा. त्यानंतर कंपनीचे नोंदणी प्रमाणपत्र, पार्टनरशिप डीड, बिझनेसचा थोडक्यात सारांश सबमिट करा. आणि एकदा का हे सर्व डॉक्युमेंट्स तपासले गेले की dpiit तुमच्या स्टार्टअपला मान्यता देतो आणि त्यानंतरच तुम्ही section eighty I A C साठी अर्ज करू शकता. आता पाहूयात कामाची गोष्ट, ती म्हणजे तुम्हाला याचा नेमका काय फायदा होऊ शकतो. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे कमाईवरती कोणताही इन्कम टॅक्स लागू न होणं. म्हणजेच तुम्ही जे नफा कमवाल तो पूर्णपणे तुमच्या व्यवसायामध्ये परत गुंतवू शकता मार्केटिंग, टीम बिल्डिंग, तंत्रज्ञान आणि सुधारणा यासाठी. आणि मोठ्या कंपन्यांसाठी टॅक्स हा नॉर्मल खर्च असतो, पण लहान स्टार्टअपसाठी एक मोठा अडथळा ठरतो. त्यामुळे ही योजना तो अडथळा दूर करू शकते. त्याचबरोबर dpiit मान्यता असलेल्या स्टार्टअप्सना सरकारी खरेदी प्रक्रियेमध्ये काही आरक्षण आणि सवलती देखील मिळतात. तसेच काही गुंतवणूकदार देखील यामुळे आकर्षित होतात, कारण त्यांना देखील टॅक्स सवलती मिळू शकतात. आता यासाठी नेमका अर्ज कसा करायचा? तर dpiit ची मान्यता मिळाल्यानंतर I T विभागाच्या ई फायलिंग पोर्टलवरती section eighty I A C साठी फॉर्म भरावा लागतो. त्या फॉर्म मध्ये तुमचा स्टार्टअप नेमका कशावरती आधारित आहे, त्याचा उद्देश नेमका काय आहे आणि तो नेमका कसा सस्टेनेबल आहे हे स्पष्ट सांगावं लागतं. आणि आवश्यक असल्यास स्टार्टअपचे फायनान्शियल प्रोजेक्शन, इनोव्हेशन डॉक्युमेंटेशन आणि आर्थिक लाभ समजवणारे अहवाल देखील जोडावे लागतात. आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे टॅक्स वाचवणं म्हणजे फक्त पैसा वाचवणं नाही, ते म्हणजे तुमच्या स्टार्टअपला उभं राहण्यासाठी मिळालेली श्वास घेण्याची संधी आहे. तीन वर्ष टॅक्स भरावा लागणार नाही आणि या काळामध्ये तुम्ही तुमचा ब्रँड उभा करू शकता, ग्राहक मिळवू शकता आणि बाजारामध्ये नवीन जागा निर्माण करू शकता. हे खूप मोठं प्रिव्हिलेज आहे आणि त्याचा योग्य वापर केल्यानंतर तुमचं स्टार्टअप शंभर कोटींची उलाढाल गाठू शकतं आणि तिथपासून युनिकॉर्न व्हायचं स्वप्न देखील सुरू होऊ शकतं. Section eighty I A C ही योजना फक्त सरकारी स्कीम नाही, तर ती एक संधी आहे तुमच्या स्टार्टअपच्या सुरुवातीच्या काळामध्ये आर्थिक दबाव कमी करून त्याला फुलवण्याची. आणि जर ती तुम्ही खरोखरच काहीतरी नाविन्यपूर्ण, उपयोगी आणि समाजासाठी फायद्याचं करत असाल तर सरकार तुमच्या सोबत आहे तीन वर्ष टॅक्स फ्री देऊन. तर मंडळींनो, माहिती देणार हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.